मागे राहा, मागे राहा. अरे माझं काम. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जा जा पुढे. एक मिनिट.
ए.
सुटणार नाही. आणि कोणी किती आणाभाका घेतल्या की नाही, कोणी किती सांगितलं तरी एक गोष्ट, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. कोणी किती तुम्हाला प्रॉमिस माझ्याकडे आल्यानंतर आपण त्या बाबतीतला निर्णय घेऊ, कारण रिडेव्हलपमेंट होऊ शकतं. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाची धुरा घेतल्यानंतर जे काही तांत्रिक आणि कायदेशीर मुद्दे होते अनेक ह्या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत ते पूर्ण केलेले आहे. आता तुमच्या समोर तो म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर समतानगर परिसरामध्ये रिडेव्हलपमेंटची सत्त्याण्णव साली ज्यावेळेस आयुक्त चंद्रशेखर होते त्यावेळेस रस्ता सिद्धिविनायक पुनर्वसन वसाहत ह्या तिन्ही वसाहतींना पुनर्वसनाची आणि त्यांची रिडेव्हलपमेंटची परवानगी दिली. आता पुढल्या महिन्यामध्ये त्याच्या कामाला पण सुरुवात होणार आहे. निविदा प्रक्रिया सुद्धा झालेली आहे. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवा. आता इलेक्शन वगैरे तर ही होतच राहतं की जर पाच वर्षांनी लोकसभा, विधानसभा, महापालिकेच्या निवडणुका येत राहतात, पण लोक तिकडेच आहेत. त्यामुळे असं होता कामा नये. तुम्ही निर्णय घ्या. आता मी या ठिकाणी समाज भवनाच्या उद्घ भूमिपूजनासाठी आलेलो आहे, त्यामुळे याच्या संदर्भात मी बघा बघा भारतीय जनता पक्षाची पहिली यादी झाली, त्या यादीमधले बहुतांश उमेदवार जर तुम्ही बघितले तर गेल्या निवडणुकीच्या वेळेस शिवसेना भाजप युतीमध्ये ज्या जागा भारतीय जनता पक्षाने लढलेल्या त्यापैकी ती जागा जाहीर केली आणि पुढील एक दोन दिवसामध्येच उर्वरित जागेचा निर्णय होईल.
भारतीय जनता पार्टीची पहिली यादी झाली, परंतु शिवसेना असेल, राष्ट्रवादी.
आमचा मित्रपक्ष म्हणून ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या नेतृत्वाखाली सामील झाल्यानंतर काही जागा त्यांना द्यायच्या असल्याकारणानं थोडासा तिढा सुटायला एक दोन दिवस लागतील, परंतु पुढल्या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेच्या उमेदवारांची घोषणा केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. दोन समाज मंदिराचं भूमिपूजन आज स्थानिक नगरसेविका परिषा सरनाईक यांच्या प्रयत्नाने सुरू झालेल्या ह्या वास्तूचं झालेलं आहे. राज्याच्या तिजोरीतून एक एक कोटी रुपये अशा दोन्ही ह्या समाज मंदिरासाठी मंजुरी मिळालेली आहे आणि त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली असून लवकरच कामाला सुरुवात होणार आहे. शिवाजीनगर परिसरामध्ये काही मराठमोळी लोकं गेल्या अनेक वर्षापासून राहतात, म्हाडाचंही वसाहत आहे. काही लोकांना ह्या परिसरामध्ये छोटे छोटे मोठे कार्यक्रम करायला एक हॉल नव्हता, त्या हॉलची निर्मिती आणि त्याचबरोबर लहान मुलांना खेळण्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी एक उद्यानाची सुद्धा आपण निर्मिती करतोय. गणेश नगर परिसरामध्ये दोन्ही मंदिरं आणि गावदेवी आईचं मंदिर आणि साईबाबाचं मंदिर कायम ठेवून तिकडेही स आपण ग्राउंड प्लस वनचं एक समाज मंदिर बनवतोय, जेणेकरून ह्या परिसरातील नागरिकांना जास्तीत जास्त फायदा लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मिळालेल्या ह्या निधीतून होईल. मी परिषा सरनाईक, जयश्रीताई डेव्हिड आणि सगळ्या आमच्या नगरसेवक नगरसेविकांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या पाठपुराव्यामुळे हे शक्य झालं. मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी राज्याची धुरा घेतल्यापासून ह्या ठाणे शहा शहरामध्ये विकासाची गंगा व्हायला सुरुवात झाली आणि त्याची प्रतीती ह्या शिवाजीनगर परिसरातून येत आहे.
सर, गणेश नगरच्या पुनर्वसन.
नगरच्या पुनर्वसनाचा प्रश्न अनेक वर्षापासून रखडलेला आहे. काही राजकीय नेते मंडळी जेव्हा निवडणुका येतात तेव्हा त्या बिचाऱ्या गरीब सर्वसामान्य जनतेला सांगतात की आम्ही पुनर्वसन करू, परंतु ती गणेश नगर परिसरामधली जी जागा आहे ती प्रॉव्हिडंट इन्व्हेस्टमेंट कंपनीच्या नावावर सातबारा असल्याकारणानं त्यांची एन ओ सी मिळणं गरजेचं आहे. सा ती जी सातबारा ज्यांच्या नावावर आहे त्यांच्या संस्थेशी माझी बोलणं झालेलं आहे, परंतु ती रक्कम रेडी रेकनरच्या जवळजवळ पन्नास टक्के भरावी लागत असल्याकारणानं कोणी विकासक पुढे येत नाही. परंतु नक्कीच लवकरात लवकर कुठल्या तरी विकासकाच्या माध्यमातून ह्या गणेश नगरचं पुनर्वसन करण्याची भावना माझ्या मनामध्ये आहे. मी त्या सगळ्या लोकांना बोलवून सांगितलेलं आहे की तुम्ही निर्णय घ्या, मी लवकरात लवकर ती एन ओ सी संदर्भात चर्चा करून आपण गणेश नगरचं कसं पुनर्वसन होईल याची काळजी घेऊया.
उद्ध्वस्त करू.
बघा, गेल्या अनेक वर्षापासूनची हा ठाणे जिल्ह्याचा हा इतिहास आहे. विजय वडेट्टीवार जेव्हा शिवसेनेमध्ये होते तेव्हासुद्धा ते असंच म्हणायचं की ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा गड आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं हा ठाणे जिल्हा आहे, शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेबांचा हा ठाणे जिल्हा आहे. आणि तुम्हाला गेल्या अनेक वर्षापासूनची प्रचिती आलेली आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघ असू दे, ठाणे लोकसभा मतदारसंघ असू दे किंवा कल्याण महापालिका, त्याचबरोबर ठाणे महापालिका, ह्या सगळ्या महापालिका ह्या शिवसेनेच्या ताब्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आहे. लोकप्रतिनिधी म्हणून शिवसैनिक त्या ठिकाणी निवडून येत आहेत. आणि आज भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं विरोधी पक्षनेते जर ठाणे शहरामध्ये येऊन सांगत असतील आणि अशी वल्गना करत असतील की हा ठाणे जिल्हा कोणाचाही बालेकिल्ला नाही, हा एकनाथ शिंदे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आणि तो शंभर टक्के तो तहयात राहणार आहे. विजय वडेट्टीवारांनी आधी त्यांच्या पक्षाची काळजी घ्यावी, कारण त्यांच्या पक्षाची काय परिस्थिती आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये एकमेव नगर त्यांच्या नगरसेवक त्यांच्या पक्षाचा आहे. अशा परिस्थितीमध्ये जर ती अशी वल्गना करत असतील तर ते अयोग्य आहे. आणि कुणासाठी? ज्या राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान वारंवार केलेला आहे, ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्यावं अशी शिवसेनेची मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे, आणि जे ते राहुल गांधी जे ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान जर करत असतील तर अशा राहुल गांधींच्या स्वागत यात्रेसाठी विजय वडेट्टीवार ठाण्यामध्ये येऊन आमच्या शिवसेनेविषयी काय बोलत असेल तर ते निश्चितच चुकीचं आहे. मी त्यांचा निषेध व्यक्त करतो. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा गड कुणाचा आहे, काँग्रेसचा आहे की शिवसेनेचा, ही सर्वसामान्य जनता दाखवून देईल.
सर, लोकस लोकसभेच्या अ, ज्या या.